नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज Kokan Property Guru तुमच्यासाठी एक सुंदर अशी ८.५ गुंठे NA जागा आणि शिवाय त्यात एक 4 BHK घर आणि त्या घरासोबतच विहीर, नारळाची झाडं, चिरा कंपाऊंड आणि एक साधं घर अशा स्वरूपाची सुंदर अशी वाडी टाईप प्रॉपर्टी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जे पाहत आहात ड्रोनच्या माध्यमातून समोर जे नारळाच्या झाडांनी वेढलेलं हे जे काही घर आपण पाहतात, त्याच्या बॅक साईडला ही जी काही झाडं, मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी आहे जानवळे या गावामध्ये. मेन गुहागर विजापूर हायवेपासून फक्त 800 मीटर आतमध्ये ही आजची आपली प्रॉपर्टी आहे. सुंदर अशी आंबा, नारळ, काजू, फणस आणि इतर काही फुलझाडे अशा झाडांची लागवड असलेली ही कोकणी वाडी म्हणता येईल. खूप सुंदर असं कोकणी पद्धतीचं घर बांधलेलं आहे. त्यासोबत सुंदर झाडांचं लागवड. मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी शृंगारतळी बाजारपेठेपासून फक्त 800 मीटर अंतरावरती आहे. अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे. G+1चं असं स्ट्रक्चर आहे, लोड बेअरिंगचं. घर खूप सुंदर आहे मित्रांनो. जागेला संपूर्ण चिरा कंपाऊंड आहे. नारळाची झाडं आहेत त्याच्यात, चिकू, पेरू, आंबा, फणस इत्यादी झाडांचं प्लांटेशन केलेलं आहे मालकाने. समोर अंगण खूप चांगलं आहे, मोठं अंगण आहे. मित्रांनो, ज्यांची फॅमिली खूप मोठी आहे त्यांना ज्यांना प्रशस्त घर हवं आहे त्यांच्यासाठी ही आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपण संपूर्ण प्लॉट आणि घर कशा स्वरूपाचं आहे ते पाहून घेऊया. इथे चिकूचं झाड आहे, नारळाची झाडांची लागवड केलेली आहे इथे. खूप चांगलं स्ट्रक्चर आहे मित्रांनो, बांधकाम खूप चांगलं आहे. घराच्या अवतीभोवती व्यवस्थित जागा सोडलेली आहे हिंडण्या फिरण्यासाठी. त्याचबरोबर झाडांचं प्लांटेशनसुद्धा केलेलं आहे. बरेच जण झाडांचं प्लांटेशनसहित जागा मागत असतात, त्यांच्यासाठी हा पर्याय ठरू शकतो. मित्रांनो, घर जे आहे ते 1200 स्क्वेअर फीट खाली आणि 1200 स्क्वेअर फीट वरती असं ग्राउंड प्लस 1चं स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये 4 1 BHK आहेत मित्रांनो.
600-600 स्क्वेअर फीटचे 4 1 BHK आहेत. जागेमध्ये पाण्याचा सोर्स विहीर आहे, तसेच ग्रामपंचायतचं नळ कनेक्शनसुद्धा घेतलेलं आहे. शिवाय एक बोरवेलसुद्धा आहे मित्रांनो. मित्रांनो, या प्लॉटच्या मागे जवळजवळ ३.५ गुंठ्याचा हा ह्या घरासहित प्लॉट आहे. टोटल जागा ८.५ गुंठे आहे, पण हा एक प्लॉट ह्या छोट्या घरासहितसुद्धा आहे. ते हे जुनं घर होतं मित्रांनो, त्यानंतर त्यांनी मोठं घर बांधलेलं आहे. तर ते घरसुद्धा अजून ते वापरत आहेत. तर आपण घराच्या आतील हा वरांडा आहे मित्रांनो, घराच्या बाहेरचा प्रशस्त वरांडा आहे, मोठी जागा हवेशीर आहे. आता आपण जे 1 BHK म्हणतोय आपण त्यांचं आतलं स्वरूप कसं आहे ते पाहून घेऊया. घराला कुठेही डॅमेज नाही आहे जास्त, छोट्या मोठ्या अगदी किरकोळ कुठेतरी पेंट खराब झाला असेल अशाच गोष्टी असतील. हा जो काही रूम आता आपण तुम्हाला दाखवत आहोत हा 1 BHK आहे. त्याच्यामध्ये हॉल, प्रशस्त हॉल आहे. सेम पॅटर्नमधले चारही रूम ह्या घरामध्ये आहेत. म्हणून आपण सुरुवातीलाच म्हणालो की ज्यांची फॅमिली मोठी आहे आणि जे कोकणात घर बांधण्याचा विचार करतायत किंवा घर घेण्याचा विचार करतायत त्यांच्यासाठी हा नक्की उत्तम पर्याय ठरू शकतो मित्रांनो. Kitchen area, bedroom area, hall area झाला, टॉयलेट्स वगैरे आहेत. बॅक साईडची जी आपली पडवी असते तिकडे जायचा एरिया आहे. खूप चांगली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. जे कोणी फॅमिली एकत्रमध्ये जर भावभाव घर घ्यायचा विचार करत असतील तर त्यांच्यासाठी नक्की मित्रांनो चांगला पर्याय आहे. हे मागची पडवी आहे, याच्या इथे चूल वगैरे अशा काही गोष्टी आहेत. आणि त्यालाच लागून पुन्हा आंब्याची झाडं आणि इतर काही नारळाची झाडं वगैरे अशी आहेत. बाजूला वस्ती वगैरे खूप व्यवस्थित आहे, शांत वातावरण आहे. आंब्याची कलमं आहे त्याच्यात. झाडांची संख्या त्यांच्या क्वालिटीप्रमाणे किंवा वर्गवारीप्रमाणे आपण याच्यामध्ये दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही पाहू शकता. हा दुसरा बेडरूम आहे. बाजूचा जो रूम आहे 1 BHK त्याचं आपण आता पूर्ण तुम्हाला दाखवत आहोत.
खूप चांगली कंडिशनमध्ये घर आहे मित्रांनो. ज्यांना कोकणामध्ये NA plot आणि त्याच्यासोबत प्रशस्त घर हवं आहे त्यांनी ह्या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. जिथून डॉक्टर, मार्केट, सगळ्या काही गोष्टी A to Z. Shringartali ही गुहागर तालुक्यातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये सर्व सुखसोयी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत तिथे. इथून गुहागर समुद्र मित्रांनो फक्त 10 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि तसेच इथून आपण वेळम रोडने वेळणेश्वर, हेदवी, पालशेत बीच असे अनेक बीच इथे आपण इथे कव्हर करू शकतो. एवढ्या खूप चांगल्या लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. स्ट्रक्चर बघा कसं आहे. आता आपण पायऱ्याने वरती आलो आहोत. हा वरचा वरांडा आहे. खूप सुंदर असं बांधकाम केलेलं आहे मालकांनी. वरांड्याला पूर्णपणे स्लॅब आहे. फक्त वरच्या टॉप फ्लोअरला मित्रांनो आतमध्ये वरती आपला JSWचा पत्रा जो असतो, टाटाचा पत्रा, तसा प्रकारचा पत्रा आहे. वरच्या बेडरूम्स दाखवण्यात नाही आल्यात कारण तिथे रेंटवर राहणारे लोक आहेत, सध्या भाड्याने दिलेले आहेत. तर एकंदरीत संपूर्ण प्लॉटचा तुम्हाला आणि जागेचा, घराचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे मित्रांनो. एक सिंगल सातबारा, ८.५ गुंठे NA plot अशा आजच्या प्रॉपर्टीचं स्वरूप आहे मित्रांनो. मित्रांनो, ही प्रॉपर्टी शृंगारतळी बाजारपेठेपासून फक्त 800 मीटर अंतरावरती आहे. गुहागर बीच इथून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती आहे आणि इतर बीचेस सगळी जवळ आहेत. चिपळूणपासून मित्रांनो आजची प्रॉपर्टी आपली 38 किलोमीटर अंतरावरती आहे, चिपळूण रेल्वे स्टेशन आणि चिपळूण बाजारपेठ. तर नक्की मित्रांनो या प्लॉटला व्हिजिट करा. मित्रांनो, या प्लॉटची मालकांनी जी किंमत सांगितलेली आहे ती 1 कोटी निगोशिएबल आहे. तुम्ही या प्लॉटला व्हिजिट करून सगळे पेपर आणि मालकांशी चर्चा करून या प्लॉटची किंमत ठरवू शकता. जर तुमचं बजेट ह्या आसपास असेल तर नक्की आपण ह्या प्लॉटसाठी तुम्हाला नेगोशिएट करायला मदत करू. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे, लोकेशन सुंदर आहे. तुम्ही येऊन एकदा व्हिजिट करा. ज्यांना प्रशस्त घर घ्यायचं आहे, ज्यांचं बजेट मोठं आहे, 2-3 भावांना मिळून किंवा 3-4 लोकांना मिळून ज्यांना प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. प्रत्येकाचा 1 BHK separate आहे संपूर्णपणे, त्याच्यामध्ये टॉयलेट्सपासून सगळ्या गोष्टी सेपरेट आहेत. त्यामुळे ही प्रॉपर्टी घ्यायला काहीच हरकत नाही. तर नक्की एकदा व्हिजिट करा, पेपर व्हेरीफाय करा आणि जागा आवडल्यास, घर आवडल्यास, घरासोबत झाडं, विहीर, सगळ्या सुखसोयी आवडल्यास नक्की ही प्रॉपर्टी घ्यायचा आपण तुम्हाला सहकार्य करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.